नमस्कार, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. तर माझ्या लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाचा आजचा व्हिडिओ आहे. आपल्यासाठी मी महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. तुमची ई-केवायसी करणे अत्यावश्यक आहे, नाहीतर पैसे बंद होणार. 100% पैसे बंद होणार, याच्यात काहीही शंका नाही. त्याच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर ई-केवायसी कंप्लीट करून घ्या, अथवा तुम्हाला लाभ मिळणार नाही. याची सर्व लाडक्या बहिणींनी नोंद घ्या आणि लवकरात लवकर होता होईल तेवढं तुम्ही ई-केवायसी कंप्लीट करायचा प्रयत्न करा. 18 तारीख आहे. ई-केवायसी करण्यासाठी आपल्याकडं फक्त 18 तारीख आहे. 18 तारखेच्या नंतर तारीख वाढण्याची शक्यता नाही. तारीख जर वाढली तर आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर लवकरच व्हिडिओ घेतला जाईल, नाहीतर 18 तारखेच्या अगोदर तुम्ही होता होईल तेवढं ई-केवायसी कंप्लीट करा, नाहीतर तुम्हालाही लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्याची काटोकर ई-केवायसी केल्याच्या नंतर त्या लाभार्थ्यांची चौकशी होणार. त्यांचं व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर तुम्ही जर त्या अटीमध्ये बसत असाल तर तुम्हाला लाभ मिळणार आहे, नाहीतर लाभ मिळणार नाही. याची सर्व लाडक्या बहिणींनी नोंद घ्या आणि लवकरात लवकर होता होईल तेवढं ई-केवायसी करायचा एक प्रयत्न करा, कारण बऱ्याच दिवसापासून ही वेबसाईट चालू आहे ई-केवायसीसाठी आणि आता ई-केवायसी बंद होणार आहे. तुमची ई-केवायसी झाल्याच्या नंतर तुमची पडताळणी होणार. त्याच्यानंतर पुढच्या येणाऱ्या महिन्यापासून जर हप्ता आपल्याला मिळाला तर आपण रेग्युलरमध्ये आपल्याला हप्ते मिळतील, नाहीतर हप्ते मिळणार नाहीत. मित्रांनो आणि माझ्या लाडक्या बहिणांनो, हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. या विषयावर गंभीरता घ्या आणि तुम्ही लवकरात लवकर ई-केवायसी कंप्लीट करा. ई-केवायसी कंप्लीट केला नसाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्ही या योजनेच्या बाहेर निघचाल, याची तुम्हाला नंतर खंत होऊन काहीही फायदा नाही. त्याच्यासाठी आता अगोदर लवकरात लवकर तुम्ही ई-केवायसी कंप्लीट करून घ्या, नाहीतर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. अत्यंत महत्त्वाच्या माहितीवर, अत्यंत महत्त्वाच्या विषयावर माहिती सांगत आहे. लक्षपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या Organic mahiti YouTube चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ होता होईल तेवढ्या लाडक्या बहिणापासून शेअर करायला विसरू नका, कारण एखादी लाडकी बहीण जर या योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहिली असेल तर तुम्ही ई-केवायसी करा. अत्यंत महत्त्वाची माहिती, 1.5 कोटी लाडक्या बहिणी अपात्र ठरणार.
अत्यंत महत्त्वाची माहिती, 1.5 कोटी लाडक्या बहिण्या अपात्र ठरणार. ई-केवायसीच्या भानगडीमुळे 150 कोटी महिला अपात्र ठरणार. ई-केवायसी न केल्यामुळं 150 कोटी लाडक्या बहिण्या अपात्र ठरणार. 2 कोटी 40 लाख लाभार्थी आहेत. 18 नोव्हेंबरच्या अगोदर ई-केवायसी करायची आहे. आतापर्यंत 80 लाख लाभार्थ्यांची ई-केवायसी पूर्ण झाली आहे. तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी सर्व्हरची सक्षमता वाढवली. प्रतिदिन 10 लाख ई-केवायसी करण्याची क्षमता आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती फक्त आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर आहे. लाडक्या बहिणीसाठी अदिती तटकरे यांच्या माध्यमातून माहिती सांगण्यात आली आहे की तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ई-केवायसी कंप्लीट करून घ्या, नाहीतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. 1.5 कोटी लाडक्या बहिणी अपात्र ठरणार. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी माहिती फक्त आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर. त्याच्यासाठी ई-केवायसी करायची काहीही गरज नाही म्हणून घरी बसू नका. आपल्याला तारीख 18 नोव्हेंबर देण्यात आली आहे. एका वर्षात 43,000 कोटी रुपये लागतात, तर बजेटमध्ये 36,000 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. तर एप्रिल 2025 2 कोटी 47 लाख महिला लाभ घेत आहेत. छाननी अंतर्गत 25 लाख नाव वगळली आतापर्यंत 25 लाख. तर महिलांना 375 कोटी रुपयाचं बचत. 1.5 कोटी लाभार्थ्यांची ई-केवायसी बाकी. 1.5 कोटी लाभार्थ्यांची ई-केवायसी बाकी म्हणजेच की जर तुम्ही ई-केवायसी करणार नाही तर तुम्हाला अपात्र यादीमध्ये टाकण्यात येईल, याच्यात काहीही शंका नाही. मग तुमचा लाभ कायमस्वरूपी बंद होणार. माझ्या लाडक्या बहिणांनो, तुम्ही अत्यंत महत्त्वाचा विषय मी सांगत आहे आणि ते मनावर घेऊन थोडी ई-केवायसी करा. ई-केवायसी जर करणार गेला तर तुमचे हप्ते इथून पुढचे मिळणार नाहीत आणि तुम्ही या योजनेच्या बाहेर ऑटोमॅटिक निघणार, याच्यात काहीही शंका नाही. तर आपल्याला 18 तारखेच्या अगोदर ई-केवायसी कंप्लीट करून घ्यायची आहे. नाही केली तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर आत्ताच्या घडीची Organic mahiti YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.